गणेश भाऊ, गुड मॉर्निंग.
Good morning.
कसे आहात?
एकदम मस्त, छान.
भारतीय स्वतंत्र अमृत महोत्सव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
I love नगर आणि letsup घेऊन आलेला आहे सारे जहाँ से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी साधणार आहोत झटपट संवाद. भाऊ, तयार आहात?
ओके, तयार.
अहमदनगर तुमच्यासाठी काय आहे?
माझी कर्मभूमी आहे, मातृभूमी आहे, सर्व काही आहे नगर शहर.
समाजकारण, राजकारण की नगरकर पहिलं?
नगरकर पहिले.
आवडतं राजकीय व्यक्तिमत्व कोण?
संग्राम भैया.
आवडता खाद्यपदार्थ?
नगरची मिसळ, वडापाव.
आवडतं पर्यटन स्थळ?
नगरच्या आता भुईकोट किल्ला आहे, आपलं मेहरबाबा आहे, हे चांगलं वाटतं तिथं फिरायला जायला.
आठवणीतील स्वातंत्र्य दिन?
लहानपणीचा शाळेतला झेंडावन झेंडावनला जायचं, तिथं सगळ्या मित्र भेटायचे आणि तो तो एकदम छान वाटायचा त्या काळात एक झेंडावंदनचा कार्यक्रम.
स्वातंत्र्य दिनाचा ह्या वेळेचा संकल्प काय असेल?
संकल्प असंच की नगर शहर स्वच्छ, सुंदर, हरित हा नगर शहर व्हावं.
भाऊ, खूप खूप धन्यवाद. ह्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.